त्यांच्या कार्यालयापासून चॅलेंज देत आहोत, येणाऱ्या 7 दिवसात तुमच्यात जर धमक असेल, तुम्ही जर एका बापाचे असाल तर या शेतकऱ्याला निधी आणून द्या.
आमदार प्रवीण तायडे यांच्या कार्यालयासमोर पुन्हा शेतकऱ्यांचा डफडी बजाव आक्रोश. लोकविकास संघटनेचे गोपाल भालेराव यांनी गेल्या काही दिवसाआधी अतिवृष्टीच्या निधीची तातडीने मागणी केली होती. मात्र आमदारांनी आपली दखल न घेता शाळकरी मुलांच्या कार्यक्रमात आपल्याला शिवीगाळ करून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उत्तर देण्याऐवजी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर शिवीगाळ केली असं त्यांचं म्हणणं आहे. निधी द्यायचा नाही आणि आवाज उठाला की शिवीगाळ करायची, ही कोणती लोकशाही, असा सवाल डफडी आंदोलकांना आला आहे. निधी नाही पण शिवीगाळ मात्र मुबलक. सत्तेचा माज की शेतकऱ्यांचे अवहेलना. तालुक्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचा निधी जमा होत नाही तोपर्यंत आंदोलन अति तीव्र करण्याचा इशारा शेतकरी नेत्यांनी दिलेला आहे.
भारत माता की! आमदार प्रवीण तायडे यांचा, आमदार प्रवीण तायडे यांचा, शेतकऱ्यांना शिवीगाळ करणाऱ्या आमदाराचा, शेतकऱ्यांना शिवीगाळ करणाऱ्या आमदारांचा, अतिवृष्टीचे पैसे. 11,000 शेतकरी जवळपास 4 महिन्यापासून अतिवृष्टीच्या निधीपासून वंचित असल्या कारणाने वारंवार आपण अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे यांना विनंती केली. मागील 31 तारखेला त्यांच्या कार्यालयाजवळ डफडी बजाव आंदोलन केलं, परंतु त्यांना जाग आली नाही. म्हणून आज जवळपास 15 दिवसांना पुन्हा या तालुक्यातील 11,000 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा लाभ मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात डफडी बजाव आंदोलन करून शेतकऱ्यांचा आवाज त्यांच्या कानापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही शेतकऱ्यांनी केला. आणि विशेष म्हणजे आज मकर संक्रांत असल्या कारणाने हिंदूचा मोठा सण भारतभर चांगला साजरा करण्यात येते आणि हे सरकार हिंदुत्ववादी असून हिंदूच्या मतावर आलेलं सरकार असल्या कारणाने आज तिळगुळ देऊन माननीय आमदार साहेबांना गोड बोलण्याची विनंती केलेली आहे. कारण ते शेतकऱ्यांना चिडून शिवीगाळ करतात, त्यांचं अपयश झाकून शेतकऱ्यांना कोणत्याही खालच्या तराच्या शिवीगाळ करतात. हे शिवीगाळ त्यांच्या तोंडातून निघू नये म्हणून त्यांच्या तोंडात सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपण आज त्यांना तिळगुळ दिलेला आहे. ते तिळगुळ खाऊन तरी त्यांना सद्बुद्धी येईल आणि शेतकऱ्यांसोबत चांगला बोलण्याचा प्रयत्न ते करतील असं हे या ठिकाणी आम्ही मानतो. आणि या माध्यमातून त्यांना विनंती आहे की येणाऱ्या 4-5 दिवसात या तालुक्यातला निधी जर मिळाला नाही तर येणाऱ्या 24 तारखेला श्री क्षेत्र भैरव महाराष्ट्रातली सुप्रसिद्ध यात्रा आहे, त्या ठिकाणी.
त्या नावाचा निषेध करण्यात येईल. त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील सर्व शेतकरी नेते उपस्थित होऊन या निष्क्रिय आमदाराचा निषेध करेल. म्हणून या निष्क्रिय आमदाराला आज या ठिकाणाहून त्यांच्या कार्यालयापासून चॅलेंज देत आहोत. येणाऱ्या 7 दिवसात तुमच्यात जर धमक असेल, तुम्ही जर एका बापाचे असाल तर या शेतकऱ्याला निधी आणून द्या, अन्यथा तुम्ही शिवीगाळ करता, राजीनामा द्या, शेतकऱ्यांना दिलासा द्या. या निमित्त ही विनंती करतो आणि थांबतो. जय.